मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत अ, काँग्रेस पक्षाचे अ, पक्षातून फॉर्म भरलेले अ, बेलसर आणि माळशिरस गणातून पंचायत समितीचे उमेदवार अ, हनुमंत काळाने आपल्यासोबत आहेत. अ, दादा, स्वागत आहे तुमचं I B M Maharashtra न्यूजमध्ये.
नमस्कार.
अ, दादा, काँग्रेसमधून फॉर्म भरला आहे, प्रचार करताय, अ, काय भावना आहेत आणि अ, न्यू अ, तुम्ही मतदारांना कुठ कोणत्या अ, कामावर सध्या अ, मतदान मागताय?
काँग्रेस पक्षाच्या वतीने उमेदवारी बस भरत असताना एका गोष्टीचं मनापासून समाधान मिळालं. गेली वीस वर्ष आम्ही काँग्रेसचं प्रामाणिक आणि निष्ठेने काम केलं आणि आज त्याच पक्षाचं तिकीट मिळाल्यामुळं खूप मनापासून समाधान आहे आणि एक आत्मविश्वास आहे की आम्ही त्या आत्मविश्वासाच्या जीवावरती किंवा आज जनसामान्य माणसांच्या मनामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष जिवंत आहे याची भावना आज आम्हाला मतदारसंघामध्ये फिरल्यानंतर जाणवती, तर निश्चितच त्याचं एक आत्मिक समाधान आम्हाला आहे.
अ, दादा, अ, आपला पुरंदर खरं तर दुष्काळी हा अ, म्हणला जातो, अ, ओळखला जातो दुष्काळी म्हणून. आता सध्या अ, प्रचाराच्या दरम्यान काही अ, समस्या वगैरे अ, ह्या मतदारांकडून अ, मो- मोडल्या जात आहेत का?
हो, निश्चितच आहेत. कारण पुरंदर उपसाच्या बाबतीत बोललं जातं किंवा गुंजवणीच्या पाण्याविषयी बोललं जातं, पण पुरंदरच्या बाबतीत जो लोकांचा ही आहे रोष आहे, त्याचं कारण असं आहे की पुरंदर उपसाच्या पाण्याचं नियोजन व्यवस्थित होत नाही आणि पुरंदर उपसाच्या पाण्याचं नियोजन व्यवस्थित न केल्यामुळं जे पिकाला टायमिंगला पाणी पाहिजे, मग ऊस पीक असेल किंवा फळं लागवडीसारखं आपल्याकडं पशुदळ आता डाळिंब होते आपल्यामध्ये, आपल्याकडे पेरू लागवड आहे, सीताफळ लागवड आहे, तर या पिकांना वेळेत पाणी न मिळण्यामुळं प्रच प्रचंड नुकसान लोकांचं होते किंवा सीझन वाईज बहार वाईज लोकांना त्या पिकाचं नियोजन करता येत नाही.
अ, बाजारभावाचे काही प्रश्न असे अ, उमेदवार अ, उमेदवारांकडून किंवा तुमच्याकडून अ, त्यांना हे होत आहेत का?
हो, निश्चितच. आता जर आपण पाहिलं तर आपल्याकडं कांदा लागवड भरपूर असती, त्याच्यानंतर इ भागवाईज वरच्या भागामध्ये गेलं तर गाजर असेल किंवा सीताफळ असेल, पण आता आज प्रामुख्याने बरेच शेतकरी आपल्या श पुरंदरमध्ये कांदा लागवड करतात आणि यावर्षी सुरुवातीपासून अगदी तुमचा टाकलेला कांदा काढाय आल्यापासून दिवाळीपासून ते आत्तापर्यंत कांद्याचे बाजारभाव पंधरा रुपये, अठरा रुपये किंवा वीस रुपयावरती आहे आणि एवढ्या बाजारभावामध्ये शेतकऱ्यांनी जो खर्च केलेला आहे तो खर्चसुद्धा त्यांना मिळणं फार अवघड झालेलं आहे. तीही शेतकऱ्यांच्या मनामध्ये नाराजी आहे.
दादा, अ, आपण देखील शेतकरी आहात. अ, यावर काय नेमक्या उपाययोजना कराव्यात अ, सरकारनं किंवा तुम्ही निवडून गेल्यावर काय अ, उपाययोजना करणार आहात?
आम्ही निवडून गेल्यानंतर आमच्या मनामध्ये एकच विचार आहे की जसं आपण सा शासनामार्फत कांदा खरेदी करतो काय, की आपण ज्यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीमधून कांदा खरेदी करतो, शासनाने तसा कांदा खरेदी केला पाहिजे. किंवा एक प्रचलित बाजारभाव की बाबा शेतकऱ्यांना जे निर्यातीचं आणि आयातीचं धोरण आहे, निर्यात बंद केली तर शेतकऱ्यांना त्यांच्या असणाऱ्या उत्पन्न खर्चाच्यापेक्षाही कमी खर्च पैसे या ठिकाणी मिळत आहेत. तर त्याच्यामध्ये बाबा निर्यात चालू केली पाहिजे. त्याच्यानंतर व्यवस्थितरित्या त्याचं नियोजन केलं पाहिजे की बाबा यावर्षी कांदा किती उत्पन्न होणार आहे, त्या पद्धतीने दरवर्षी नियोजन केलं पाहिजे. यावर्षी कांद्याचं लोकांचं शेतकऱ्यांचं अति पाऊस झाल्यामुळं पेरणीचा कांदा हाताला लागला नाही, काही जणांचं रोप वाया गेलं, तरीसुद्धा कांद्याला बाजारभाव नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये प्रचंड असंतोष आहे.
दादा, आपल्यासोबत अ, उमेदवार हे माजी जिल्हाध्यक्ष अ, सो- माजी जिल्हा अ, परिषद सदस्य आहेत अ, दत्ता झुरंगे. अ, त्यांचा काही अनुभव मिळतोय की मागच्याही वेळेस ते निवडून आले होते, त्यांचा विकास कामही असतील त्यांचा?
अगदी निश्चितच दत्ताशेठ झुरुंगेंच्या बाबतीत मी म्हणेल की गेल्या पंचवार्षिकला सुद्धा आम्ही त्यांचा प्रचार केला होता. त्यांचा अनुभव मोठा आहे. दोन हजार माझ्या माहितीपर्यंत बाराला ते पंचायत समिती लढले, दोन हजार सतराला ते जिल्हा परिषद लढले आणि त्यांच्या माध्यमातून आज ह्या इलेक्शनच्या माध्यमातून ज्यावेळेस मतदारसंघामध्ये जातो आहे तर सर्वसामान्यांना मदत करणारा, सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोचणारा, प्रत्येक अगदी किती महिला दर्शनाला नेल्या असतील किंवा किती महिला त्या किती पुरुष त्यांनी शिवनेरीवरती नेले असतील युवक, त्याच्यापेक्षासुद्धा वैयक्तिक कुटुंबामध्ये वैयक्तिक जीवनघडीमध्ये त्या माणसाने वैयक्तिक पातळीवरती जाऊन प्रचंड कुटुंबांना सहकार्य केलेलं आहे. अनेक तरुकां तरुणांना उभं करण्याचं काम त्या माणसाने केलेलं आहे. ते आता प्रचारामध्ये आम्हाला जाणवत आहे.
अ, दादा, विरोधकांकडून टीका होतीये की देवदर्शन वगैरे करून विकास होतो का?
तो ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. ज्याच्याकडं जर भरपूर आहे, माझ्याकडं भरपूर आहे, तर मी त्या समाजासाठी काहीतरी त्याचं देणं लागतो म्हणून ह्या गोष्टी आणि हे देवदर्शन केलं पाहिजे. त्याच्याकडे राजकारण म्हणून बघू नये. परंतु ते करत असताना या दहा बारा वर्षामध्ये दत्ताशेठ झुरुंगेंनी या मतदारसंघामध्ये जे कामं केलेली आहेत त्याची एक पुस्तिका आम्ही वाटलेली आहे. ती पुस्तिका जर आपण पाहिली तर त्यांच्या कामाचा केवढा मोठा डोंगर त्यांनी उभा केलेला आहे, त्या माध्यमातून हे आपल्या लक्षात येईल.
अ, लोकांचा प्रतिसाद मिळतोय?
अगदी चांगल्या पद्धतीने. अगदी आम्ही आमच्या नातेवाईकांच्यापर्यंत तरी गेलो की बाबा मी उमेदवार आहे, तर आमचे नातेवाईकसुद्धा सांगतात की तुम्ही यायच्या आधीच आत्ता दत्ताशेठ झुरुंगे येऊन गेले. म्हणजे इतकं प्रचंड नेटवर्क त्या माणसाने या दहा बारा वर्षामध्ये केलेलं आहे.
अ, अनेक वर्षापासून काँग्रेसचं काम करताय, मागची फळी तशीच ठेवली होती, ती फळी काही कधी ना कधी उपयोगी येते आता?
निश्चितच त्यांचा चेहरा पाहिला, त्याच्यावर स्मित हास्य, अंतर्मनाने त्यांनी दिलेली साथ ही निश्चित चेहऱ्यावरती जाणवते आणि या इलेक्शनमध्ये त्याचा आम्हाला निश्चित फायदा होईल.
अ, नक्कीच अ, हे होते हनुमंत काळाने. अ, अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेलं राहा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.